वसंतदादा पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, पुणे जिल्हा या संस्थेच्या सन दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन मुख्य कार्यालय नारायणगाव या ठिकाणी नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच शुभदा पंकज वाव्हळ तसेच ज्येष्ठ संचालक स्वर्गीय दिलीप कोठारी यांच्या पत्नी लता कोठारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सभासदांच्या व ग्राहकांच्या आग्रहास्तव संस्थेने यावर्षी दिनदर्शिका छपाई करून सर्व शाखांमध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाटप करण्याचे ठरवले आहे. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दोनशे कोटींचा टप्पा पार करण्याचा संस्थेचा मानस आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन दीपक अशोकप्पा खैरे यांनी दिली असून प्रकाशन सोहळ्यात संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र पांडुरंग पाटे, सचिव सदानंद बबनराव खैरे, ज्येष्ठ संचालक विलास शेठ वाजगे, प्रभाकर तट्टू, एकनाथ शेटे, अशोक पाटे, डॉक्टर पंकज वाव्हळ, प्रशांत उर्फ बाळा खैरे, सुनील भुजबळ, अभय कोठारी, सचिन फुलसुंदर, डॉक्टर रवींद्र गिरी व संचालिका मीना भोर, रुपाली पाटे तसेच संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन तोडकरी व सर्व शाखा अधिकारी व सेवक वर्ग उपस्थित होते.